Stand up comedian Kunal कामराला घेऊन गेल्या काही वर्षांमध्ये अनेक वाद निर्माण झालेले आहेत. कधी एका विशिष्ट धर्मावर केलेल्या टिप्पणीमुळे तर कधी विमानात प्रवास करत असताना अर्णब गोस्वामी सारख्या पत्रकारासोबत झालेल्या शाब्दिक चकमकीमुळे. kunal kamra ही एक अशी व्यक्ती आहे जी आपल्या तीक्ष्ण आणि व्यंगात्मक कॉमेडीसाठी ओळखली जाते. पण यावेळी त्याच्या एका परफॉर्मन्सने त्याच्या करिअरचा आत्तापर्यंतचा सर्वात मोठा वाद निर्माण केला आहे. हा वाद इतका वाढलाय की त्याच्या स्टुडिओवर हल्ला झाला आणि पोलिसांना कारवाई करावी लागली. तर नेमकं काय घडलं, कुणालने असं काय केलं की सगळीकडे खळबळ माजली? या प्रकरणाचा आढावा आपण पुढच्या काही मिनिटातच घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. हा वाद सुरू झाला कुणाल कामराच्या शोमुळे. या शोमध्ये त्याने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे नाव न घेता आणि शिवसेना या पक्षावर एक विडंबनात्मक गाणं सादर केलं. हे गाणं खूपच तीक्ष्ण आणि टीकात्मक होतं. त्यात कुणालने एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर आणि शिवसेनेच्या राजकीय भूमिकांवर नाव न घेता परंतु थेट हल्ला चढवला. त्या गाण्यात कामराने दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर झालेल्या राजकीय घडामोडींचा आढावा घेतला. त्यात भाजप शिवसेनेची युती तुटण्यापासून ते एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरेंपासून वेगळे होण्यापर्यंत, त्यासोबतच अजित पवार हे शरद पवारांपासून वेगळे होण्यापर्यंतचा उल्लेख आहे. कुणालने एकनाथ शिंदेंना नाव न घेता गद्दार म्हटलंय. त्याची ही विधानं अनेकांना आक्षेपार्ह वाटली आणि विशेषतः ते सेनेच्या कार्यकर्त्यांना, समर्थकांना. कुणालने यापूर्वीही अनेकदा राजकीय नेते आणि धार्मिक मुद्द्यांवर टीका केली आहे, परंतु यावेळी त्याच्या गाण्याने शिवसैनिकांचा संताप ओढवून घेतलाय. कुणालच्या या परफॉर्मन्स नंतर शिवसैनिकांचा राग अनावर झाला. आज सकाळी मुंबईतील खार परिसरात असलेल्या युनिकॉन्टिनेंटल हॉटेलमध्ये असणाऱ्या त्याच्या स्टुडिओवर काही संतप्त शिवसैनिकांनी हल्ला केला. दावा असा केला गेला की या स्टुडिओत ज्यामध्ये हल्ला केला गेला त्याच स्टुडिओमध्ये कुणालने आपला शो रेकॉर्ड केला होता. संतापलेल्या कार्यकर्त्यांनी स्टुडिओची तोडफोड केली आणि तिथली सामग्री फोडली आणि आपला निषेध व्यक्त केला. त्यांचं म्हणणं होतं की कुणालने केलेली टीका ही अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्याच्या नावाखाली द्वेष पसरवणारी होती. काहींच्या मते ही टीका राजकीय व्यंगापेक्षा वैयक्तिक हल्ला जास्त होती, ज्यामुळे त्यांनी असा आक्रमक पवित्रा घेतला.
या घटनेने मुंबईत एकच खळबळ माजली आणि सोशल मीडियावरही याच्यावर तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. या हल्ल्यानंतर मुंबई पोलिसांनी तातडीने कारवाईला सुरुवात केली. स्टुडिओवर हल्ला करणाऱ्या शिवसैनिकांविरोधात जवळपास चाळीस शिवसैनिकांवर गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी या प्रकरणात राहुल कनाल सोबत अकरा जणांना ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती आहे आणि त्यांची चौकशी देखील सुरू आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दोन प्रमुख शिवसेना नेत्यांनाही या चौकशीसाठी बोलावण्यात आलं आहे. पोलिसांचं म्हणणं आहे की कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी त्यांच्यावर असल्याने कोणत्याही प्रकारची हिंसा खपवून घेतली जाणार नाही. या घटनेनंतर कुणाल कामराने आपली प्रतिक्रिया दिली नाही, मात्र त्याच्या समर्थकांचं म्हणणं आहे की हा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरचा हल्ला आहे. महाराष्ट्रात किंवा संपूर्ण देशातच राजकीय व्यंग आणि त्याला त्या त्या राजकीय नेत्याने किंवा पक्षाने दिलेला प्रतिसाद हे काही नवीन नाही. ज्या बाळासाहेब ठाकरेंचा वारसा एकनाथ शिंदे व त्यांचे कार्यकर्ते सांगत असतात, तेच बाळासाहेब ठाकरे स्वतः एक व्यंगचित्रकार होते. त्यांनी मार्मिक या साप्ताहिकातून अनेक नेत्यांवर तिखट व्यंगचित्रे काढली, ज्यामध्ये काँग्रेस नेते आणि इतर विरोधकांचा समावेश होता. त्यावेळी विरोधकांनी त्या टीकेचे उत्तर टीकेने दिले, परंतु कायदेशीर कारवाई किंवा हिंसेचा मार्ग क्वचितच स्वीकारला. बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतः असे व्यंग हसण्यावारी नेले आणि आपल्या समर्थकांना त्याचा स्वीकार करण्यास शिकवले, परंतु कुठेही हिंसक कारवाया केल्या नाहीत. त्यांनी तर अगदी देशाच्या तत्कालीन प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांचे देखील व्यंगचित्र अनेक व्यंगचित्र काढली होती. त्यात इंदिराजींचे नाक हे नेहमीच मोठे होते, परंतु तरीही बाळासाहेबांवरती कधीही हल्ला करण्यात आला नाही. दुसरे उदाहरण आपल्याला आचार्य अत्रे आणि त्यांच्या लेखनाचे देता येईल. मराठी साहित्यातील प्रसिद्ध लेखक आणि नाटककार आचार्य अत्रे यांनी आपल्या नाटकांमधून आणि लेखनातून तत्कालीन नेत्यांवर जोरदार आणि व्यंगात्मक टीका केली. त्यांचे झेंडूंची फुले हे नाटक राजकीय व्यंगांचा एक उत्कृष्ट नमुना मानले जाते. नेत्यांनीही ही टीका साहित्याचा भाग म्हणून स्वीकारली आणि त्यावर फारसा काही कोणी आक्षेप घेतला नाही. तिसरं उदाहरण लालू प्रसाद यादव यांचं द्यावं लागेल. बिहारचे माजी मुख्यमंत्री आणि राजद प्रमुख लालू प्रसाद यादव यांनी स्वतःच्या अडचणीच्या काळातही व्यंगाला हसतमुखाने सामोरे जाण्याची उदाहरणे दिली आहेत. त्यांच्यावर अनेक व्यंगचित्रे आणि विनोद निर्माण जोक निर्माण झालेले आहेत, परंतु त्यांनी ते आपल्या लोकप्रियतेसाठी वापरले. अगदी दिवंगत कॉमेडियन राजू श्रीवास्तव यांनी तर लालू प्रसाद यादव यांच्या समोरच त्यांचे व्यंग केले, तरीही लालू प्रसाद यादवांनी किंवा त्यांच्या समर्थकांनी राजू श्रीवास्तव यांच्यावर हिंसक हल्ला केला नाही किंवा त्यांचे कोणतेही नुकसान केले नाही. परंतु भाजपचे नरेंद्र मोदी सत्तेत आल्यापासून राजकीय मंडळींची सहनशक्ती व व्यंग पचवण्याची क्षमता संपली आहे का, हा प्रश्न शिल्लक राहतोच. कुणाल कामराचा हा वाद पुन्हा एकदा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि त्याच्या मर्यादांवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करतो. कुणाल कामरासारख्या कॉमेडियनसाठी हे काही नवीन नाही, परंतु यावेळी परिस्थिती खरंच हाताबाहेर गेलेली आहे. एकीकडे त्याचे समर्थक त्याला पाठिंबा देत आहेत, तर दुसरीकडे विरोधक त्याला धडा शिकवण्याच्या मागणीवर ठाम आहेत. आता पुढे काय होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं? अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली वैयक्तिक टीका टिप्पणी होत आहे का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.